डॉ.मनमोहन सिंग, भारताचे 14वे पंतप्रधान, 2004 ते 2014, हे देशाच्या आर्थिक सुधारणांच्या क्षेत्रातील एक प्रमुख शिल्पकार म्हणून त्यांना मानले जायचे. अर्थमंत्री म्हणून 1991 ते 1996 त्यांनी आर्थिक उदात्तीकरणाचा मार्ग मोकळा केला आणि जागतिकीकरण, खाजगीकरण, उदात्तीकरणाच्या धोरणांना चालना दिली. या धोरणामुळे भारताची अर्थव्यवस्था स्थिर झाली, परकीय गुंतवणूक वाढली, देशाचा GDP अत्यंत वेगाने वाढू लागला. पंतप्रधान म्हणून त्यांनी ग्रामीण रोजगार हमी योजना चालू केली. अन्न सुरक्षा कायद्यासारख्या योजनांना प्रोत्साहन दिले. परराष्ट्र धोरणात भारत अमेरिका अणुकरार त्यांच्याच काळातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता, ज्यामुळे भारतात शांततापूर्ण अणुऊर्जा विकास शक्य झाला. डॉ.मनमोहन सिंग हे भारताचे माजी पंतप्रधान, देशाचे आर्थिक सुधारक, शांततेचे आणि प्रामाणिक नेतृत्वाचे प्रतीक होते. त्यांच्या निधनाने देशाने एक अत्यंत महत्त्वपूर्ण मार्गदर्शक गमावला.